जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं होतं की मुंबईचं लेखी परीक्षा डिसेंबरच्या एंडिंग पर्यंत होऊ शकतं आणि कालच तुम्ही बघितलं असेल चौदा डिसेंबर पासून लेखी परीक्षेला सुरुवात होणार आहे, चौदा डिसेंबर पासून. ठीक आहे, हे आत्ताची सर्वात मोठी अपडेट आहे. आणि मित्रांनो, हे एक सिग्नल आहे नवीन पोलीस भरती निघायला देखील. एकंदरीत आता आपण बघतोय शपथविधी दिवसेंदिवस लांबत चालली आहे, लांबत चालली आहे, परंतु ही शपथविधी पार पडणार आहे पाच डिसेंबरला. आणि आता मुख्यमंत्री जवळपास फायनल झालेला आहे देवेंद्र फडणवीस म्हणून, आणि जवळपास नव्याण्णव टक्के सुद्धा नव्याण्णव टक्के सुद्धा गृह खातं हे त्यांच्याच कडे राहणार आहे किंवा त्यांच्याच अंडरमध्ये राहणार आहे. त्यामुळे आता शेवटी आपल्याला पोलीस भरती निघाला पाहिजे याची अपेक्षा देखील देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडूनच करावं लागेल, आता पर्यायच नाही, पोलीस भरती निघायला पाहिजे म्हणून. ठीक आहे, हा बघितलं तर इतिहासामध्ये जर आपण मागे गेलो तर कंटिन्यू अठरा हजार पद, त्याच्यानंतर सतरा हजार पद, आणि त्यांनीच सांगितलेलं आहे ज्यावेळेस ही सतरा हजार पदांची पोलीस भरतीचं पावसाळ्यामध्ये ग्राउंड झालेलं होतं त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की आम्ही नवीन पोलीस भरती लवकरच काढणार आहोत, त्यासाठी पावसाळ्यामध्ये आम्ही ग्राउंड लवकरात लवकर कंप्लीट करून घेतलं आहे. तर या नवीन पोलीस भरतीचं काय काय नियोजन असू शकतो आणि मुंबईचं लेखी परीक्षा बा चौदा डिसेंबर, पंधरा डिसेंबर, एकवीस, बावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस डिसेंबरला फिक्स झालेला आहे. सोबतच कारागृहवाले जे पुण्या साईडचे कारागृह बाकी आहेत यांचं देखील अपडेट लवकरच कळेल आपल्याला, यांचं ग्राउंड देखील डिसेंबर महिन्याच्या एंडिंग पर्यंत होऊन जाणार आहे. ठीक आहे, सर्वांना एक विनंती आहे, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण तुम्हाला गावाला राहून जर तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत असाल तर त्या विद्यार्थ्यांसाठी आपण एक सेक्शन चालू केलेलं आहे. दररोज तुम्हाला ग्राउंडमध्ये काय प्रॅक्टिस करायचं याचं टार्गेट दिलं जाणार आहे. सोबतच प्रत्येक आठवड्याला मोफत शंभर मार्काचा पेपर देखील दिला जाणार आहे. ओके, प्रत्येक आठवड्याला शंभर मार्काचा मोफत पेपर पण दिला जाईल. सोबत ज्या विद्यार्थ्यांना पोलीस भरतीची तयारी करायची आहे, रिचार्ज पेक्षा कमी किमतीमध्ये म्हणजे फक्त दीडशे रुपये मध्ये ऑनलाईन बॅचेस चालू करून दिलेले आहेत, ज्याच्या माध्यमातून तुम्हाला पोलीस भरतीचं सर्व लेक्चर प्लस क्वेश्चन पेपर जवळपास पन्नास पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका पोलीस भरती होईपर्यंत घेतली जाणार आहे. एवढ्या कमी किमतीमध्ये आपण ऑनलाईन बॅच चालू केलेला आहे, तुम्ही ते जॉईन करू शकतात. आणखी एक महत्वाचं, या रविवारी म्हणजे येत्या रविवारी आठ तारखेला मोफत डेमो सेक्शन असणार आहे.
ठाण्यामध्ये आपण डेमो घेत आहोत. सेम पोलीस भरती कशी होते त्या पद्धतीनुसार तुमचं ग्राउंड, तुमचं लेखी परीक्षा, सर्वांचं नियोजन आहे. ज्या विद्यार्थ्याला हे जॉईन करायचं आहे डेमो सेक्शन, त्यांनी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्या नंबरवरती आणि डेमो सेक्शन अटेंड करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला पोलीस भरतीमध्ये तुम्ही किती मार्क घेऊ शकतात हे सुद्धा तुम्हाला कळणार आहे. अजून व्हिडिओ संपला नाही, पुढच्या काही गोष्टी तुमच्या बरोबर अजून शेअर करायच्या आहेत. बघा, बरेचसे पोरं असे आहेत जे सतत विद्यार्थ्यांना म्हणतात, अरे पोलीस भरती निघणार नाही, पोलीस भरती निघणार नाही, काही खरं नाही पोलीस भरतीचा, दोन हजार सव्वीस मध्ये निघेल, सत्तावीस मध्ये निघेल, असे तर्क वितर्क लागणारे भरपूर मुलं तुम्हाला भेटतील. बघा, वेळ वाया घालवू नका. वेळ खूप इम्पॉर्टंट आहे, वेळ वाया घालवू नका. कारण बरेच मुलं आहेत, लक्षात ठेवा, सतरा हजार पदापैकी फक्त सतरा लाख फॉर्म आले होते आणि या सतरा लाखामधून फक्त सतरा हजार पोरं भरती झालेले असणार. यामध्ये देखील सोळा लाख सत्याऐंशी हजार मुलं आहेत जे पोलीस भरतीची पुन्हा एकदा तयारी करतील. याच्यातले जरी दहा टक्के विद्यार्थ्यांनी परत तयारीला लागले ना, तरी सुद्धा जे विद्यार्थी पोलीस भरती निघाल्यानंतर तयारी करू असं म्हणणार आहेत ना, त्यांचे वांदे करून टाकतील. दहा टक्के म्हटलं, पण याच्यातले कमीत कमी तीस ते चाळीस टक्के विद्यार्थी त्याच दिवसापासून भरतीची तयारी करायला लागले ज्या दिवशी ते पोलीस भरतीच्या ग्रुपमधून बाहेर पडले. म्हणजे चाळीस टक्के विद्यार्थी म्हणजे सोपं नाहीये भाऊ. यांना तुम्हाला चेस करायचं आहे, यांना तुम्हाला पार करून जायचं आहे. त्यासाठी कंटिन्यू तुमचा ग्राउंड आणि अभ्यास हे झालंच पाहिजे. हे गोष्ट लक्षात घ्या, ग्राउंड आणि अभ्यास झालंच पाहिजे. जर तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने तयारी करायची असेल तर ठाण्यामध्ये ऑफलाईन पद्धतीने सुद्धा तुमची तयारी होऊन जाईल आणि तुम्हाला जर हॉस्टेल पाहिजे असेल तर हॉस्टेल सुविधा सुद्धा उपलब्ध आहेत. आता आपण चर्चा करूया नवीन पोलीस भरतीची जाहिरात कधीपर्यंत प्रसिद्ध होऊ शकते, ज्याची वाट तुम्ही आतुरतेने पाहत आहात. आणि जेव्हा हे पोलीस भरतीच्या हालचालीला सुरुवात झाली, जेव्हा एक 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 इलेक्शन संपला, आचारसंहिता संपली, सर्व काही झालं आणि एक एक गोष्ट पुढे यायला लागली, तेव्हा मुलांना कळतं अरे बाबा पोलीस भरतीची आता हालचाल सुरू झाली, सुरू झालेली आहे पोलीस भरतीची हालचाल. आता याची जाहिरात जर आपण एक अंदाजित तारीख पकडली तर कदाचित डिसेंबरच्या एंडिंगला सुद्धा जाहिरात येऊ शकते, परंतु याची शक्यता थोडी कमी आहे. पण जानेवारी आणि फेब्रुवारी ये मध्ये तर जवळपास फिक्स असणार. या दोन महिन्यामध्ये जाहिरात येणार म्हणजे येणार आणि येणाऱ्या पावसाळा लागण्याच्या अगोदर पोलीस भरती पुन्हा एकदा कंप्लीट होणार.
आता साधारणपणे याच्यामध्ये जागा कसल्या कसल्या असणार आहे तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं. तुम्ही तयारी करत असताना फक्त पोलीस भरतीची तयारी करू नका, इतर देखील परीक्षा देत राहा. आणि या पोलीस भरती बरोबर लवकरच वनरक्षक या पदासाठी सुद्धा जाहिरात येणार आहे. लक्षात घ्या मित्रांनो, पोलीस भरती अगोदर ही जाहिरात येऊ शकते आणि तुम्हाला आज तुम्हाला हे सुद्धा एक चान्स आहे वनरक्षक मध्ये लागण्याचं. इथं सुद्धा तुम्हाला ग्राउंड आहे, इथं सुद्धा तुम्हाला पेपर आहे, त्यामुळे इथे एक चान्स भेटू शकतो तुम्हाला. त्याचबरोबर अजून बीएमसी च्या भरत्या देखील बरेच वर्ष झाले बीएमसी मध्ये भरती निघाली नाही सुरक्षा रक्षकाची. बीएमसी असेल किंवा टीएमसी असेल किंवा महानगरपालिका असेल, या ठिकाणी सुरक्षा रक्षकांची भरती निघालेली नाही, बरेच दिवस झालेले आहेत. या सुद्धा जागा लवकरच निघणार आहेत. म्हणजे तुम्ही तयारी करताय एकची, पण तुम्हाला परीक्षा देण्यासाठी अनेक संधी उपलब्ध होणार आहेत, त्यामुळे तयारीत राहा. शिवाय आपण व्हॉट्सअप ग्रुप बनवलेला आहे मित्रांनो संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी. उद्याचं काय ग्राउंडचं शेड्यूल असेल ते तुम्हाला संध्याकाळी करणार आहे, त्या पद्धतीने तुम्हाला फॉलो करायचं आहे. आणि लेखीचा अभ्यास काय केला करायचं दररोजचा, याचा सुद्धा तुम्हाला लवकरच टार्गेट दिला जाणार आहे, त्याचं सुद्धा नियोजन चालू आहे. जर तुम्ही गावाला राहून पोलीस भरतीची तयारी करत असाल तर ते ग्रुप जॉईन करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अनेक महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून भेटत राहणार आहे. आणि लवकरात लवकर तुम्हाला मी सांगितलं दीडशे रुपये प्रति महिना प्रमाणे तुम्ही पोलीस भरतीची तयारी करू शकतात ऑनलाईन पद्धतीने. अजून वेळ वाया गेली नाही, लवकरात लवकर संपर्क करा आणि येणाऱ्या पोलीस भरतीची जोरदार तयारी करा. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये देखील शेअर करा. चला तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.